कोरोना काळात Kolhapur जिल्हा परिषदेत सर्जिकल साहित्य खरेदीत गैरव्यवहार झाल्याचा आरोप होतोय. या संदर्भात विश्वजित जाधव, गौरव पाटील आणि जितेंद्र यादव यांनी मुंबई उच्च न्यायालयात दाखल केलेल्या रिपिटिशनवर 1 ऑक्टोबरला सुनावणी झाली. चौकशीसाठी पोलिसांना आणखी 4 आठवड्यांचा कालावधी देण्यात आला. या प्रकरणी आता 21 ऑक्टोबरला सुनावणी होणार आहे. कोविड काळात Kolhapur जिल्हा परिषदेत सर्जिकल साहित्य खरेदी करण्यात आलं होतं. या साहित्य खरेदीमध्ये गैरव्यवहार झाल्याचा आरोप करत Kolhapur आतील विश्वजित जाधव, गौरव पाटील आणि जितेंद्र यादव यांनी मुंबई उच्च न्यायालयात रिपिटिशन दाखल केलं होतं. या संदर्भात 1 ऑक्टोबर 2024ला सुनावणी झाली. दरम्यान सरकारी वकिलांनी 30 ऑगस्ट 2024चा चौकशीचा रिपोर्ट न्यायालयात सादर केला. पोलीस अधीक्षक या प्रकरणाच्या चौकशीचं सुपरव्हिजन करतायत. या प्रकरणाची व्याप्ती मोठी असल्यानं चौकशीसाठी आणखी 6 आठवड्यांच्या कालावधीची त्यांनी मागणी केली. दरम्यान सुनावणीवेळी अर्जदारांच्या वतीनं काम पाहणारे ॲडव्होकेट जयंत बारदेसकर यांनी जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागातून 100 फाईल्स गहाळ झाल्याचं उच्च न्यायालयाच्या निदर्शनाला आणून दिलं. अर्जदारांनी केलेल्या संदर्भातील या सर्व फाईल्स असल्यानं या गहाळ झाल्याबाबत पोलिसांनी गांभीर्यानं दखल घ्यावी असं न्यायालयानं सांगितलं. दोन्ही पक्षांच्या युक्तिवादानंतर न्यायालयानं पोलिसांना 4 आठवड्यांचा कालावधी दिलाय. चौकशी दरम्यान काय काय प्रगती झाली याबाबत सरकारी वकिलांनी 21 ऑक्टोबरच्या पुढील तारखेला माहिती देण्याच्या सूचनाही न्यायालयानं केल्या आहेत.